आता मी धक्का पुरुष झालोय त्यामुळे उद्धव ठाकरेंचे कार्यकर्त्यांना भावनिक का आवाहन विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के बसत आहे शिवसेना ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांनी आणि अने पदाधिकाऱ्यांनी भाजप आणि शिवसेनेत प्रवेश केलाय या सर्व पार्श्वभूमीवर बोलताना त्यांनी कार्यकर्त्यांना भावनिक आवाहन केलंय ते कुर्ला कलिना येथील पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना बोलत होते विभाग क्रमांक सहाच्या विभाग प्रमुखपदी सोमनाथ सापळे यांची नियुक्ती झाल्यानंतर पदाधिकारी भेटायला गेलेले असताना त्यांनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आता मी धक्का धक्कापूर झालो आहे असे कोण किती धक्के, देते ते ते धक्के देते देते ते ते देत आहे ते बघूयात त्यांना काय धक्के द्यायचे ते देऊ द्यात आपण एकच धक्का असा देऊ की पुन्हा ते दिसणार नाहीत जपानमध्ये भूकंपाचे धक्के बसले नाही तर आश्चर्य व्यक्त केलं जातं तसं आता उद्धव ठाकरे यांना धक्का बसला नाही तर आश्चर्य व्यक्त केलं जातं कोण किती धक्के देत आहे ते देऊ देत

काय द्यायचं नाही थोडीशी राजी नाराजी असते कोणालाही दिसायला कोणाची तुमची त्या नरेंद्र गरज नाही एक शिवसेना प्रमुखांपासूनचा तर कदाचित थोडा कल्ड्या शिस्तीचा

मुळावरती गाव घालण्याचा प्रयत्न करतात कारण जेव्हा आपण जर का एक नाही राहिलो तेव्हा त्याच्यावरती उत्सव देऊ अशी माहिती मोठं भाषण नाही संघटनात्मक बांधणी करण्याच्या आता दिवस आहेत येथे काही दिवसामध्ये कोटा लागण्याची शक्यता आहे मुंबई भावताल आणि त्याच्यानंतर निवडणुका जरी लागेल किंवा महाराष्ट्रात निवडून शक्यता एप्रिल मेमध्ये निवडणूक लागण्याची लाट आहे त्यानुसार आपल्याला उभे काय वेळ मिळणार प्रत्येक साखरमध्ये आपली जेव्हा तुम्ही या निर्णय त्यासाठी मतदान जरा तपासा सदस्य बैठक सांगितले पण एक चांगला आहे आणि मला खात्री आहे की गेल्या विधानसभेत जो काही अनुभव वाढा अनुभव नसेल घेता ती काही चूक झाली असेल ती चूक आता पुन्हा होणार नाही आणि जर तीन वाढ मला महापालिकेमध्ये पूर्ण आणि रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई